मित्रांनो, माणसाच्या आयुष्यात केव्हा काय घडेल हे कोणीही सांगू शकत नाही. म्हणजेच आज माझ्यासोबत घडलेला एक प्रसंग अ, तुमच्यासोबत शेअर करावा असा वाटतो म्हणून शेअर करतोय. आणि विशेष म्हणजे आपण ज्या जे काही नियोजन करतो, आपण जे काही ठरवतो ते तसंच्या तसं घडेल असं मुळीच होत नाही. आणि आज अ, मी बुलढाण्याला जात असताना मी बुलढाण्याला जात असताना मधी एक अपघात झाला. अपघात म्हणजे मोटरसायकलवरती एक तरुण मुलगा व मला असं वाटतं त्याचे अंकल असावे, <clears throat> साधारणतः वय पन्नासच्या आसपास असेल त्यांचं. आणि जो तरुण मुलगा होता अ, त्याचं वय असेल वीस पंचवीसच्या आसपास. दोघंजणं आपल्या बाईकवरती बुलढाण्याला चालले होते आणि मधीच अ, चांगला रोड असल्यामुळं अ, बाईक थोडी वेगानंच होती, पण त्यामध्येच अ, शेतीचा भाग आहे. तर रोही, आता रोही सर्वांना परिचित आहे आ, आणि प्रत्येक भागामन अ, भागामध्ये या प्राण्याला वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखत असतील. पण हा जो रोही आहे हा रोडच्या मधातून पळ पळा पळतो पळतो म्हणजे हा एकटा नसतो, तर याच्यासोबत अ, असंख्य असे अ, कळप असतो यांचा. तर अ, हा आता गाडी वेगाने चालली होती आणि अ, मधीच रोहीचा कळप आला आणि त्यांनी त्या गाडीला त्या गाडीला पाडलं आणि गाडी थोडी स्पीडनं असल्या कारणामुळं ते दोघंही स्लिप झाली, गाडी पडली त्यांची. आणि त्यामध्ये त्या मुलाचे जे अंकल होते त्यांना खूप असा मार लागला, अ, डोक्यालाही मार लागला, त्यांच्या नाकाला वगैरे खूप अगदी अगदी रक्तबंबाळ झाले. आणि त्या तरुणाला ज्या हाताला व पायाला थोडा त्यांनाही मार लागला. म्हणजे तरुणाला सांगायचं तात्पर्य, तरुणाला कमी व त्याच्या अंकलला जास्त मार लागला. आणि <clears throat> तिकून मी येत होतो तर मला त्यांनी हात दिला. त्यांनी म्हणजे अ, तिथं अ, मदतीसाठी भरपूर लोक जमा झाले होते आणि मी येत असताना त्यांनी मला हात दिला आणि सांगितलं की यांना <clears throat> अ, दवाखान्यापर्यंत अ, पोहोचण्याच पोहोचण्याचं आहे आणि तुमच्या मदतीची आवश्यकता आहे. तर मी लगेच तयार झालो, चला म्हटलं आपण यांना दवाखान्यापर्यंत पोहोचूया, कारण की मला जायचं पण बुलढाण्याला होतं. आणि मग ठरलं तर त्यामध्ये <clears throat> deputy collector Bhandari sir यांनी म, आवर्जून मला हात दिला, थांबवलं व परिस्थिती सांगितली की असं असं घडलं आहे. तर क्षणाचाही विलंब न लावता अ, त्या दोघांना आपल्या गाडीमध्ये टाकलं आणि आम्ही भरधाव वेगाने असं अ, दवाखान्यापर्यंत गेलो. पहिले अ, भावटे साहेबाच्या इथं गेलो, तर तिथं साहेबांनी पाहिलं आणि सांगितलं की यांना लद्दड साहेबाकडे जाऊ द्या. तर आम्ही तिथून येऊन अ, त्या दोघांना लद अ, लद्दड साहेबाकडं ॲडमिट केलं. त्याच्या तोपर्यंत त्यांचे मित्र, अ, नातेवाईक तिथं हॉस्पिटलमध्ये जमा झाले होते. तर मित्रांनो, मी ही गोष्ट तुमच्यासोबत का शेअर करतोय, तर सांगायचं एवढंच आहे की मित्रांनो, आपण जे काय ठरवतो ते जीवन जे असतं ते आपल्या हिशोबाने चालत नाही. आपलं जीवन चालवणारा कोणीतरी दुसराच व्यक्ती आहे. अ, व्यक्ती म्हटल्यापेक्षा आपण त्याला अ, देव, परमेश्वर, अल्लाह म्हणजे वेगळ्या वेगळ्या नावाने पुकारतो. तर आपल्याला आपलं जीवन चालवणारा हा आपण नाही तर कोणी दुसरा आहे. म्हणून जीवनात जीवन जगत असताना जीवनात काहीतरी परोपकाराची भावना ठेवून अ, अगदी आपला सारथी परिवार एक हात मदतीचा, जसं कोणासाठीही जर तुम्हाला मदतीचं कार्य जर करता आलं तर निश्चितच मदतीच्या कार्यामध्ये अ, अग्रेसर राहा. आणि कारण की आपण काही घेऊन आलो नाही आहोत आणि काही घेऊन जाणार नाही आहोत. आपल्याला फक्त आपण जे काय आपण जे काय थोडी बहुत मदत करू तीच आपली या नावाने या कार्याने इथं राहणार आहे. हे सर्व काम आपला सारथी परिवार आतापर्यंत करत आला आहे व इथून पुढं सुद्धा नेहमी करत राहील. मित्रांनो, हा एक छोटासा अनुभव माझ्यासोबत घडला. नक्कीच तुमच्यासोबत जर असं काही घडलं, तुम्हाला जर कोणी रस्त्यामध्ये जर मदत मागितली तर नक्कीच मदत करा. आणि मदत माणूस माणूस म्हणून माणुसकीला जागे व्हा आणि मदत करा. चला तर मित्रांनो, हा एक छोटासा अनुभव होता मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.